हे कोणतं? याचा चौकोनी आला का म्हणा चालू झाला हा?
हा. लय भारी गाणं सांगतो.
हा?
हे लय भारी गाणं सांग.
वत्ती काढ ना मग गाणाचा. चल आपण पैसे नाही ना आणलं. चॉकलेट खाया. नाही ना पैसे तो आणलं काय कर बंद.
करू का चालू?
चालू कर. बर कर बंद.
करू का बा?
हा.
म्हणलं बरं झालं याला पैसे होते यार. मला बघायचं कशा पकडित.
कुठं?
आज बरं अंगाला काटा येते का बघायचं.
आबू इकडे इकडे नको.
बाई त्याला घे ग, तुझी ओळख आहे, घे ना घे.
दिव्या थोडं जवळ.
तिच्याकडे दे, तिची ओळख आहे तिच्याकडे.
हो दिव्या, दिव्या इकडे बरणी आहे.
बरणी आहे का मोकळी?
वहिनी बरणी आणा हो.
हे ते काय नाही ना, बरणी आण ना.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी.
दे दे बरणी आण ना मोकळी.
तर आज आम्ही आमचे गाव आदर्श गाव रणखांब येथे आलेलो आहोत. तर शेतकऱ्याचा मित्र गांडूळ साप आहे, त्याला पकडून आता सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. तर असे साप दिसले तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला फोन करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला फोन करा, ते पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि मुख्य जीवाचाही जीव वाचेल. तर आमचे मित्र तेजस गुळवे यांनी कॉल केला आणि आम्ही आलो. तर त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं आज खूप सुंदर अशा सापाला जीवनदान भेटणार आहे. तुम्ही पण असे साप वाचवा, निसर्ग वाचवा, वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा. तर हा शेतकऱ्याचा मित्र असतो, हा त्याला त्याच्यावर पाय पडला किंवा मारण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी चावा घेण्याचा प्रयत्न करतो. साप हा मुद्दाम चावत नसतो, त्याला त्रास झाला तरच तो चावा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि
संजय बनसोड.
घरमालक संजय शेटमनसुख यांचंही खूप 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 अभिनंदन, कारण त्यांनी खूप मोठ्या अशा सापाला जीवनदान दिलेलं आहे.
संजय पांडुरंग मनसुख.
तसेच हे दादा आहेत, सगळे आमचे मित्र आहेत, त्यांचंही खूप अभिनंदन. त्यांच्यामुळं खूप अशा सुंदर सापाला जीवनदान भेटत आहे. तुम्ही पण वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा.
काय माहिती मला वाटतंय मांडूळ आहे काय?
हा
हा मग.
घाला.
मांडोळी.
तर हा साप चावत नसतो, हे पहा, आणि बिनविषारी साप आहे. तर त्याला पॅक करत आहोत.
एक ते चाकू आण, चाकू ते कापावं लागेल.
चाकू कशाला? जा रे गणू आणि करून
दिसतंय का तुझं?
तू आण ना.
दा म्हणा
पटकन आण होय ना दिदी, होय ना दिदी, कोण अशी उभी राहते तुमच्या घरातलं आम्हाला काय माहिती होय ना.
जा ना घरून, जा घरून.
आण ना.
आणि
तुमच्या घरात आहे ना?
आणि ते कुठं घरात शिरलं होतं का?
भाजीपाल्याच्या टोपल्यात का तरी असन सुरी पायरी.
नाही, शेड मध्ये गेलं होतं.
हा.
शेड मध्ये मांजराने बाहेर काढलं, घरात आलं, घराकडून मांजराने बाहेर हाकलवलं.
त्याच्याकरता मांजर लागत ध्यानात राहू दे.
अयो कसं त्याने पकडलं बाई.
तर हा साप चावत नसतो, बिनविषारी, पण आता घराजवळ असल्यामुळं भीतीपोटी त्याला पकडून आता सुरक्षित जंगलात सोडणार आहोत.
हॅलो, हा हा, पकडला त्यांनी. हा,
तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. खूप सुंदर अशा सापाला जीवनदान भेटलेलं आहे.
तुम्ही म्हणजे साधे पण साप पकडता का?
गाडी त्यांच्या इथून गेली पण मला काय माहिती तिचे.
हा,
साधे पण पकडता?
कोणते कोणते पकडे
कंत्राचारचा पकडे तसंच ये फक्त.
आलाय.
जवळ?
काय चालू केलंय ना?
हा, तेव्हा चालू तो बंद केलता का?
नव्हतं का चालू केलं?